नमस्कार, पोलीस वार्ता न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. श्री पिंपळेश्वर विद्यालय वाखारी येथे स्नेहसंमेलन 2024 मोठ्या उत्साहात संपन्न. दिनांक 24 रोजी देवळा तालुक्यातील वाखारी येथील श्री पिंपळेश्वर विद्यालयात स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आले असता श्री पिंपळेश्वर विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय श्री SR Patil sir यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यवेक्षिका पगार मॅडम तसेच सांस्कृतिक विभागाचे Patil madam, Ketan Iyer sir, Nikam madam, Deore sir, Dalvi sir यांनी खूप छान असे नियोजन केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी Gangurde sir, Ahirrao sir, Gaikwad sir, Deore madam, Sonawane madam, Nikam Bhausaheb, Hiraman Bhausaheb, Niwas Bhau, Moti Anna, Sandeep Bhau, Balu Mali आदींचे महत्त्वपूर्ण योगदान राहिले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय श्री आवारे साहेब यांनी स्वीकारले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माननीय श्री सचिन शेवाळे सर व श्री SD Deore sir यांनी केले. वाखारी ग्रामपंचायतचे सरपंच माननीय श्री अश्विनी वाघ, उपसरपंच मंगेश आहेर, नितीन ठाकरे, संजय शिरसाट, राकेश ठाकरे, दादा गुंजाळ, रतन पवार, शांताराम ठाकरे, गोकुळ जगदाळे, नितीन जगदाळे, संजय देवरे, साहेबराव पवार, साहेबराव आहेर, नंदू निकम, रवी जाधव आदी ज्येष्ठ श्रेष्ठ प्रगतशील शेतकरी, पालक, ग्रामस्थ व सामाजिक कार्यकर्ते, भारतीय मानवाधिकार परिषदेचे उत्तर महाराष्ट्र सचिव संदीप केदारे, उत्तर महाराष्ट्र महासचिव उत्तमराव क्षीरसागर, नाशिक जिल्हा अध्यक्ष श्याम पवार, देवळा तालुका अध्यक्ष सुरेश मोरे आदी मान्यवर उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली व श्री पिंपळेश्वर विद्यालयाचे स्नेहसंमेलन 2024 खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाले. पोलीस वार्ता न्यूजसाठी संदीप केदारे, देवळा.